अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 133वा जयंती सर्वजण साजरा करत आहोत. तसेच यावर्षी सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 तेही होऊ घातलेलं आहे. 16 मार्च 2024 पासून भारत निवडणूक आयोगाने अनाउन्समेंट केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे वेळापत्रकानुसार 39 बीड लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. या मतदानाच्या टक्केवारी वाढविण्यासाठी प्रत्येक नागरिकांचं मत त्या दिवशी मतदान व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन भरपूर वेगवेगळे कार्यक्रम जिल्ह्यामध्ये आम्ही राबवत आहोत, येणार आहेत. प्रत्येक नागरिकांना माझी विनंती आहे की इथं सेल्फी विथ सिग्नेचर म्हणजे मी मतदानाचे हक्क बजावणार आहे अशा पद्धतीनं एक प्रमाण असणार आहे. इथं या ठिकाणी त्यांनी सिग्नेचर करून एक सेल्फी घ्यावं आणि हे सर्व सेल्फी जे घेतलेले असतील ते आमच्या रेकॉर्डमध्ये सुद्धा असतील. म्हणजे मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजवलं पाहिजे आणि मी बजवणार या ठिकाणीचे प्रमाण या ठिकाणी होणार आहे.